या युगात तंटामुक्त गाव होणे शक्य नाही. तंटामुक्त गाव हा फक्त शो आणि सरकारकडून पैसे काढण्याचा प्रकार, करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांनी व्यक्त केले मत. तंटामुक्त गावाबाबत करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांनी शंका उपस्थित केली. आज तंटामुक्त गाव म्हटलं जातं, मात्र घराघरातील सासू सुनेमधील, बाप लेकामधील वाटणीचा तंटा मिटलेला नाही. हा फक्त शो आणि सरकारकडून पैसे काढण्याचा प्रकार असल्याचं मत शंकराचार्य यांनी व्यक्त केले. तसेच सध्या द्वैती युग असल्याने तंटा राहणारच असं म्हणत तंटामुक्त गाव होणे शक्य नाही असंही शंकराचार्य यांनी स्पष्ट केलं.
ओस पडतील. आज तिला विनोद असा आहे की आपल्या याच्यामध्ये सांगितलं जातं तंटामुक्त गाव. आज पेपरला काहीतरी बातमी आहे पहा, तंटामुक्त गाव म्हणायचं, पण घरातला सुनेचा सासूचा तंटा मिटलाय का हो? बाप लेकाचा वाटणीचा तंटा मिटलाय का? मग त्याला तंटामुक्ती गाव म्हणायचं कसं? म्हणजे हे केवळ शो आहे आणि एकमेकाला पैसे काढणं आहे सरकारकडनं, एवढंच ह्याच्यामध्ये म्हणता येईल. तंटामुक्त गाव होणंच शक्य नाही, कारण हे द्वैती युग असल्यामुळं दोन गोष्टी ह्याच्यात असणारच आहेत. एक सरळ वागणुकीचे असणार आहेत, तसे दुसरे उलटे वागणुकीचे असणार आहेत. तंटा हा त्या दोघात होणारच आहे.
Bureau report, SBN Marathi, Karveer Peeth.